नेत्याला मोठं करायचं, त्या नेत्याचे कार्यकर्ते होत बसायचं, त्याच्यापेक्षा आपण एक काम करू की आपण जागरूकतेने आपण अभ्यास केलाय, शिक्षण केलंय, शिक्षित झालो, पुढारलेलं झालो म्हणजे काय झालं तर आपल्याला आपल्या हक्क अधिकाराची जाणीव होणं म्हणजे खरं शिक्षण घेणं. आणि शिक्षित झालेल्या तरुणांनी इथं पक्षविरहितपणे एकत्र येऊन ठरवलं की आता ना आपण आपल्या हक्कासाठी जागा झालं पाहिजे. म्हणून ही हक्कासाठी जागा झालेली मंडळी आहे, ही कोणी नेते मंडळी नाही, तर ही हक्कासाठी जागृत झालेली एक टीम म्हणजे युवा शेतकरी संघर्ष समिती. म्हणून संघर्ष समिती केवळ ऊसाच्या बाबतीतच नाही तर घनसावंगीला मोठमोठे आंदोलन झालेले हे सगळे युवा शेतकरी संघर्ष समितीने केले. त्या माध्यमातून विमा असेल, अनुदान असेल, अशा अनेक विषयात हात घालून आपण ते प्रश्न मार्गी लावले. ही एकजुटीची ताकद आहे. म्हणून आता एकत्र आलं पाहिजे. तुमच्या एक लक्षात आलं, पश्चिम महाराष्ट्रात आपला फरक जागरूक नसल्यामुळे होतोय. दुसरी गोष्ट, आम्ही का लढतोय तर आम्ही आता आम्हाला आमच्या हक्क अधिकाराची जाणीव आहे. आम्ही आता हे एकटे करू शकणार नाही. ऊस दरवाढीच्या संदर्भात आतापर्यंत जे चालत होतं, ऊस दरवाढ जर कारखान्याकडे जायचं म्हटलं तर आतापर्यंत एका ठराविक पक्षाचे लोक एका ठराविक पक्षाच्या कारखान्यावर जायचे, तिथं जाऊन त्यांच्या विरोधात आंदोलन करायचे आणि मग ते आंदोलन आपल्याला असं वाटायचं की ह्या पक्षातल्या लोकांनी ह्या पक्षातल्या कारखान्याला आंदोलन विरोध केला. ही भावना आता काढून टाका. इथं पक्ष राजकारण सगळ्याच राजकारणी पक्षांचे सगळेच कारखाने झाले. आता आपल्या डोक्यात काय राहिलं का कॅल्क्युलेशन? त्यांनी जी सोयीची गोष्ट करून ठेवली बाप्पा, सगळ्याच पक्षावाले सगळेच कारखाने काढले. म्हणजे आता आपल्याला ताण राहिलाय का कोणत्या पक्षाचा कोणता कारखाना म्हणायला? आता आपलं भांडण योग्य मुद्द्यावर आले. आता आपण फोकस करूयात की आम्हाला तुम्ही सगळेच मिळून भाव द्या. म्हणून आता याचा माणूस आहे त्याचा माणूस वाटण्याचं काम नाही. आता ती डोक्यातली भीती आपण काढून टाकायची. तुम्ही सगळ्याच पक्षाचे सगळे कारखाने आहेत का? आता कॉमन भूमिका घेऊन आपण ठरवू की आता तुम्ही सगळे मिळून आम्हाला भाव द्या. आता सगळ्याचाच कारखाना झाला, कोणी कोणाच्या मनाची गरज राहिली का? आता आपला तिसरा प्रश्न आहे, आपण सगळ्याचे कारखाने झाले तर आता तुम्ही सगळे मिळून आम्हाला भाव द्या. बरं, आता आम्हाला भाव द्या म्हणताना आम्ही असं ठरवतात का काही आवाज मागणी करतो? नाही. पुन्हा आली आपली साखर नियंत्रण कायद्याच्या अंतर्गत ज्या शुगर केन कंट्रोलच्या तरतुदी आहेत त्याच्याच नुसार भाव मागतो. पस्तीस ते पन्नास एका टनाला भाव ठरला आहे, तो दहा पॉईंट पंचवीसच्या रिकव्हरी बेसला आहे. तुम्हाला रिकव्हरी हा शब्द आपण अगदी सोपा आहे, हे फार किचकट अशातला भाग नाही. कारखानदार आपल्याला सब सांगत असतात की ती फार किचकट असते, फार किचकट नाही. एक टन उसाला एक क्विंटल साखर निघणं म्हणजे दहाची रिकव्हरी निघणं.
दहा मिनिटात भेटतो.
एक टन उसाला एक क्विंटल साखर निघणं म्हणजे दहाची रिकव्हरी. शासनाने ठरवून दिलंय पस्तीस ते पन्नास भाव द्यायचा असेल तर कितीची रिकव्हरी असायला पाहिजे? दहा पॉईंट पंचवीस. हा रिकव्हरीचा बेस ठरवून दिलाय. याच्या अधिक दहा पॉईंट पंचवीस पेक्षा एक टक्क्यांनी जरी वाढ झाली म्हणजे अकरा पॉईंट पंचवीस जर रिकव्हरी आली तर तीनशे शेहेचाळीस रुपयाची वाढ होते. पस्तीसशे पन्नास प्लस तीनशे शेहेचाळीस म्हणजे अकरा पॉईंट पंचवीस ची रिकव्हरी. त्यातून फक्त कॉस्ट कोणती मायनस करायची आपल्याला? तोडणी आणि वाहतुकीचा खर्च मायनस केला तर तेवढे पैसे फक्त आपण साखर कारखान्याला द्या म्हणतो. याच्या पलीकडे पुन्हा कायद्यात तरतूद आहे की बाबा हंगाम चालू असताना कारखान्यात फक्त सुरुवातीला साखरच कळते, लगेच किती पर्सेंटेज आली दररोजची दररोज कळते. आज ऊस इकडून गेला की इकडून साखर बाहेर निघते, म्हणजे दररोजची दररोज साखर कळते. हंगाम संपल्यानंतर साखरे ऊसापासून जे उपपदार्थ तयार होतात त्याच्यामध्ये बग्याचे, मोलॅसेसे, प्रेसमडे, राखे ह्या सगळ्या उपपदार्थाचा हिशोब लगेच लावता येत नाही, म्हणून सरकारने धोरण ठरवलेलं आहे की हंगाम संपल्यानंतर एकूण नफा तोटा झाला त्याचा सत्तर तीसचा तीसचा रेशो असला पाहिजे. सत्तर टक्के नफा जो कारखान्याला झालाय तो शेतकऱ्याला द्या, तीस टक्के नफा तुम्ही कारखान्याला ठेवा. हे सरकारनं ठरवून दिलेलं धोरण आहे. म्हणजे आपल्याला आता दुसरी पुन्हा त्याच्यामध्ये एक अट आहे की ऊस तुटल्यापासून चौदा दिवसाच्या आत तुमचं एक रकमी एफ आर पी ची रक्कम ऊस बागायतदारांना मिळाली पाहिजे. ती मिळती का? ती सुद्धा मिळत नाही. ह्या सगळ्या अनेक गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये रिकव्हरी कमी का येते तर साहजिक प्रश्न तुमच्या डोक्यात येईल, त्यांचे ऊस सारखे जाती सारखे पश्चिम महाराष्ट्रात आपली रिकव्हरी का कमी येते? तर कारखाना रिकव्हरी चोरी करीत असेल, साधा सिंपल प्रश्न आहे. मग त्यांच्या जाती आपल्या जाती सगळं सारखं असताना तुमची रिकव्हरी का कमी येते? कदाचित रिकव्हरी चोरी असेल, कदाचित काटा चोरी असली तर अजून याच्यात अजून सुद्धा जास्त नफा कारखानदारा कमीत असेल. ह्या सगळ्या गोष्टीत आपल्याला सध्या पडायचं नाही. साधं सिंपल मागणं आहे, तुम्ही बत्तीसशे रुपये पहिली उचल आम्हाला द्या, एवढ्याच मागणीसाठी आपण हे आंदोलन घेतलं.